हॅलो, मते सागर का?
हो.
ETM ला होता ना तो?
हां.
विखे विखे पाटील कॉलेजमधून बोलतोय थोरात सर.
बोला ना सर.
मते सागर, तुझं गाव कुठलं आहे? विरोली?
विरोली, पारनेर तालुका.
करंडी, करंडीच्या शेजारी का?
हां.
पोस्ट करंडी, विरोली, तालुका जिल्हा.
हां.
बरं, मी काय म्हणतो, घरी आहे का आज दिवसभर?
नाही नाही, इकडं घरी आहेच ना, बोला ना.
हे मी येणार आहे पारनेरला आज, करंडीला.
हां.
ते आम्ही इंजिनिअरिंगचा काय स्टाफ आहे, ITIचा काय स्टाफ आहे आणि माझे विद्यार्थ्यांना आहे ना ते पॉम्पलेट द्यायचं आहे की दादांचं पत्र म्हणून थोडक्यात, की हे करा बुवा आम्हाला मदत करा म्हणजे इलेक्शनला, त्याच्यासाठी.
हां. हां.
तर आहे का घरी?
दादा कोण?
सुजय विखे पाटील.
नाही नाही, आम्ही नाही काम करत त्यांचं. आमच्या इकडे Nilesh Lankeचे कार्यकर्ते आहे आम्ही.
बरं बरं, चालतंय. मग तेच त्याच्यामुळेच म्हणलं आधी विचारून घ्या.
हो. नाही नाही, थोरात साहेब, तुम्ही कुठं आलते?
मी पिंपरी गवळीचा, पारनेर तालुक्यात.
अहो, तालुक्यात असो ना, आपण जर दुसऱ्या लोकांची कामं करायची म्हटलं काय अर्थ आहे का साहेब? बोला बरं, सांगा बरं.
आता मी त्यांच्याकडे सर्व्हिसला आहे ना, नोकरी तिथं करतोय म्हणल्यावर.
अहो, नोकरी करताय म्हटल्यानंतर आता मी मग कॉलेजमध्ये तिथं केलं, मी त्यांचा प्रचार करत बसायचं का? मला 2 वर्ष आपले पैसे नाही घेत का? आपण करतो काम साहेब, तुम्ही काम करता त्याचे म्हणजे तुम्ही जे काम करता त्याचेच पैसे देता ना तुम्हाला ते पण. आपण पण आता आम्ही काही फ्री ॲडमिशन घेतलं की ते पैसे भरूनच घेतलं होतं ना ॲडमिशन आपण पण.
हा, मान्य आहे. हा हा, बरोबर आहे.
हां.
नाही पण ते कसं आहे आता, ते करायचं तेच करायचं फक्त. आता आपण जे जॉब करतोय ना, मग ते त्यांचं ते करायचं फक्त.
हां, कारण काय आहे, तालुक्यातला माणूस मोठं होणं गरजेचं आहे.
असं आहे. हा हा, तेच तेच ते बदल.
नाही नाही, आमच्या इकडे आहे ना, आम्ही नाही करणार आम्ही, कारण काय आहे, आपले फोन जे उचलतो हे करतो, कधी माणूस बघितला नाही, कधी ओळखला नाही. मग भले पण आता त्यांच्या कॉलेजमध्ये गेलो, पण आपण शिक्षणासाठी गेलो ना, आपण थोडी ते म्हणले आम्हाला निवडून देणार असं ना तुम्ही तरच ॲडमिशन घ्या असं थोडी म्हटलं तेव्हा, नाही का?
नाही बरोबर आहे.
हां.
चालतं चालतं, ठेवू का?
ओके, हां.